छोटे वाले को ये सब ली. ये हनी भी है. हाँ, रुकना, मैं एक मिनट.
आपण
नहीं रे, उधर से है, इजी है. नहीं, आ आजा आजा.
नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. जर तुम्ही लास्ट व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला माहितीच असेल की आपण आता Yosemite National Parkमध्ये होतो. काल आपला इथे स्टे होता. काल आपण भरपूर पॉईंट पाहिले इथले आणि इकडेच खूप सुंदर होते. आणि मग रात्री आपला इथे स्टे होता आणि आता दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग झालेली आहे आणि आपण आता चाललेलो आहे बाहेर. तर इथे हॉटेलमध्येच ब्रेकफास्टची सुद्धा सोय असते, म्हणजे आठ ते दहापर्यंत किंवा आठ ते नऊ असं टायमिंग असतं, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर तिथं ब्रेकफास्ट असतो. तर काय असतं ब्रेकफास्ट हे मी आता दाखवेलच तुम्हाला, कारण आपण आता जाणार आहोत ब्रेकफास्ट करायला आणि त्याच्यानंतर आपण आज घरी निघणार आहोत. पण जाता जाता काही पॉईंट्स पाहणार आहोत तिथलेच, म्हणजे Yosemite National Parkमध्येच आता आपण आहोत स्टेला. तर जाता जाता तिथले काही पॉईंट्स आपण पाहणार आहोत, तर ते सुद्धा सगळे तुम्हाला पुढे पाहायला भेटतील. तर व्हिडिओ पाहत राहा, कंटिन्यू करूया आपण, आधी ब्रेकफास्ट करूया आणि मग निघूया. चला.
ज़्यादा बढ़ गया. कॉफी चलेगा चलेगा, रुक.
तर इथे आता मी वॉफल बनवत आहे. हे आपण स्वतः बनवून घ्यायचं असतं गरम गरम. तर आता मी ऑइल स्प्रे केलं आणि हे बॅटर असतं वॉफलचं, तर ते असे सगळे कप भरून ठेवलेले असतात त्यांनी ते. तर एक कप मध्ये एक वॉफल बनून जातं. तर हे पोर करायचं असतं असं आणि मग हे फ्लिप करून ते ठेवायचं असतं अडीच मिनिट आणि मग ते होतं अडीच मिनिटानंतर. तिथे समोर टायमर असतो,
बॅट वॉफल झाल्यानंतर इथे सिरप आहे.
सिरप पण आहे. हा,
यूज
काय घेतोय?
टोस्ट बनवतो टोस्ट.
हम्म आपलं वॉफल बनतंय ऑलरेडी, ते घेऊया अगोदर.
आता हे झालंय, हे फिरवायचं, उघडायचं, डन. फोर्कने घे ते वॉफल, प्लेट घे. डोसा बनवला.
<laughs>
ठीक है.
तर इथे मी हा वॉफल बनवून घेतलेला आहे आणि ते भरपूर आहे तिथे सिरियल्स वगैरे पण आहेत.
क्या खा रहे हो
वॉफल मफिन ब्रेकफास्ट कांदा कॉफी, खाली कॉफी,
आप? क्या खा रहे हो आप? क्या खा रहे हो? मफिन.
मफिन
नाइस. तू क्या खा लिया?
Only orange juice. I'm good with that.
Dye.
<laughs> मैं क्या खा रहा हूँ?
Muffins, bread, scrambled.
खा लो खा लो.
तर इथे रिसेप्शनच्या इथे हे गिफ्ट शॉप वगैरे आहेत, म्हणजे सुविनियर वगैरे थोडेसे. आपण घेतलं ना काल हे, आणि हे रुबिक्स क्यूब घ्यायचा.
Rubik's cube घेतलंय.
वाव वाव, किती मस्त आहे ना.
तुला सॉल्व करायला आवडतं ना?
हा, खूप सुंदर आहे. आणि हे वाला घेतला आपण काल है ना.
हम्म.
आणि इथे हे रिसेप्शन आणि इथे हे सिटिंग एरिया आहे.
चल
छान. तर ब्रेकफास्ट वगैरे करून आता आपण निघालेलो आहोत. आज पाहूया आपण आपल्या या आजच्या ट्रिपमध्ये काय काय आपल्याला स्पॉट पाहायला मिळणार आहेत ते. तर जाताना आपण मध्येच इथे थोडंसं थांबलेलो होतो आणि ड्रोनने थोडंसं इथे व्ह्यू घेतलेला आहे. फारच छान हे लोकेशन होतं. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आता किती छान असं इथे व्ह्यूज आहेत. आणि हे ॲक्च्युली ड्रोनमध्येच एवढे सुंदर असे व्ह्यूज सगळे दिसतात आहे, कारण गाडीमधून जाताना तर आम्हाला बाजूला एवढे छान लोकेशन आहेत हे काय माहिती नव्हतं. थोडंसं थांबल्यामुळे आम्हाला हे सगळं व्हिडिओज घेता आले. आणि ते पाण्यातून तुम्ही पाहू शकता स्पीड बोट चाललेले आहे, तर ते सगळं आपल्याला पाहायला मिळालं ड्रोनमध्ये. खूपच छान होतं हे लोकेशन.
चला आता सुरुवात करूया. ते California टनल ट्री आहे ना, तिथे पाहायला जाऊया आधी.
कुठे कुठे जायचं? हां
आणि तिथे बाजूला खूप आहेत असे फोटोज, फोटो काढायसाठी लोकेशन जे तुला आवडतात.
हां, लोकेशन्स, ओके.
चला.
हाँ चलो स्टार्ट करते हैं अभी. चलो.
आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है, आज मौसम
Yeah. From here. I like cloudy I like cloudy.
आने वाला कोई तूफान है.
आने वाला कोई तूफान है.
आहे इथे, तर हा इथे पास दाखवायचा आणि मग आपण जाऊ शकतो.
Good morning. Welcome back in. Please be careful. There's no chain requirements, but it is still very icy inside. Thank you
Alright, thank you
okay
guys.
sir, thank you.
ठीक आहे, चलो.
And I'm first to go.
इथे आता आपण चाललेलो आहोत कोणत्या पॉइंटला? वोवोना, वोवोना पार्क,
हो ना, Tunnel
Tunnel tree.
वोवोना park tunnel tree, California tunnel tree.
ट्रीला चालू आहे ना. Yes.
तो यहाँ से right.
No, America territory.
तर डेस्टिनेशनला पोहोचेपर्यंतच मध्ये खूप आपले असे स्टॉप होतात, कारण हा एवढा सिनिक रूट आहे ना, तुम्ही पाहू शकता कुठेही थांबले तरी एवढे बेस्ट लोकेशन सगळे आहेत ना व्हिडिओसाठी, फोटोसाठी किंवा छान टाइम स्पेंड करायला, की भरपूर ठिकाणी आपले स्टॉप घेत घेत आपण जात असतो. तर आत्ता आपण इथे टनल ट्री एक होती आणि तिथेच सगळे पॉईंट्स होते, तर तिथे आपण आलेलो होतो. बट आता इथे आयसी रोड असल्यामुळे आणि त्यांनी क्लीन केले केला नाहीये रोड, त्यामुळे तिथे बंद केलेला आहे. सो आपण नाही जाऊ शकत. म्हणजे टू माइल्सच आहे इथून, आपण वॉक करून जाऊ शकतो, बट आपण नाही जाते आता तिथे. आणि इथे एक पाईन ट्री मार्केट सुद्धा आहे. इथे एक विलेजच आहे छोटंसं, जिथे स्कूल वगैरे सगळं आहे. खूप सारे इथे घर आहेत. एवढ्या थंडीच्या ठिकाणी आतमध्ये एवढे लोक घर आहेत म्हणजे बघ नाही, स्कूल वगैरे पण आहे. आणि इथेच त्यांचं मार्केट पण आहे पाईन ट्री.
हे बघ ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स शेल्टर, वो शेल्टर है ना, उसमें एम्बुलेंस है.
कुठे? ओ अच्छा अच्छा, हां हां हां.
ये छोटा सा
तर सगळे इथे सोय. आणि मग इथे बघूया आपण पाईन ट्री मार्केटमध्ये आता काय मिळतंय ते.
पॉइंट फ्री, पॉइंट फ्री मिलेगा.
तर इथे लेफ्ट साईडला तुम्ही पाहू शकता, इथे वेगवेगळे डिरेक्शन दिलेले आहेत वेगवेगळ्या लोकेशनचे. तर आपण आता स्विंगिंग ब्रिजला चाललेलो आहोत, इथून एकदम जवळ आहे. तर पहिल्यांदा आपण तो पाहूया जाऊन. तर आता आपण आलेलो आहोत आपल्या फर्स्ट लोकेशनला, म्हणजे अगोदरचे जे होते ते आपले कॅन्सल झाले रोडमुळे. तर आपण स्विंगिंग ब्रिजला आलेलो आहोत आणि ते आपल्याला गाडी पार्क केलेली आहे. आणि आता पॉईंट सेवन माईल आपल्याला वॉक करत जायचं आहे. तर तिथे स्विंगिंग ब्रिज आहे, तर तो आता आपण पाहणार आहोत. आणि आज वेदर खूप छान आहे. काल वेदर थोडंसं क्लाउडी होतं, ऊन वगैरे नव्हतं, पण आज क्लिअर पूर्ण स्काय आहे आणि ऊन वगैरे आहे, खूप छान वाटतंय. तर आता आपण जाऊया स्विंगिंग ब्रिजला चालत. आपल्यासोबत आहेत हे.
रियार्थ
यार क्या हुआ?
देखो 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 अंकल,
देखो वीडियो में जा रहे हो आप, फ्रेंड्स
फ्रेंड्स फ्रेंड्स देख रहे हैं, बोलो
आओ इधर.
देख रहे हैं आपके.
Hello friend,
Hello friends,
कहाँ जा रहे हैं हम, कहाँ जा रहे हैं बताओ.
चलो कहाँ जा रहे हो?
we are going to the swinging bridge.
we are going to swimming with
<laughs> इथे खूप असतात पण एक पण नाही दिसला कुठे.
पापा हाथ पकड़े ना, चलो पापा गोदी में ले लेंगे. हाँ चलो, अबे गो, दूसरे पे रखो. रुको रुको,
नहीं रे, उधर से है, इजी है, आ, मैं ही आया वहां से. आ जाओ आ जाओ, इधर पैर रखो.
कहाँ चिल्लाती है?
making you step on my foot again.
चलो चलो चलो.
चलो.
कुठे कुठे? ओ ओय कुठे?
हा आहे स्विंगिंग ब्रिज. आपण एवढ्या दूर चालत आलो हे पाहायला.
तुटका ब्रिज. बोरिंग. तेव्हा ते किती लोक उड्या मारतायत आणि मी मारले की तुला भीती वाटते.
स्विम येत नाही ना म्हणून.
हा.
तर हा जो व्ह्यू आहे तो आपण ड्रोनने घेतलेला आहे स्विंगिंग ब्रिजचा. तुम्ही पाहू शकता केवढासा ब्रिज दिसतो इथे हा, आणि तो पाहण्यासाठी खास आपण इथे आलेलो होतो. आपले अगोदरचे स्पॉट जिथे आपण पाहायला जाणार होतो दुसरे पॉइंट्स, तर ते कॅन्सल झाल्यामुळे आपण इथे आलेलो होतो. आणि आजूबाजूला जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला दिसेल की सगळा कसा काल स्नोफॉल झाल्यामुळे पूर्ण पांढरं असं झालेलं आहे. हे Yosemite नॅशनल फॉरेस्ट, त्यामुळे कुठूनही व्ह्यू घेतला तरी सगळ्या ठिकाणी तुम्हाला असंच दिसेल.
कोणतं होतं? काय होतं? तंदुरी एक्सप्रेस.
हा, इंडियन रेस्टॉरंट एकच होतं इथे मस्त.
इथे भेटलं आपल्याला रेस्टॉरंट, मस्त छान इंडियन. कोणतं हे सिटी? ऑकस्ट. ऑकस्ट.
ओखस्ट ओखस्ट इथे स्टे होता.
आता चाललो घरी. भरपूर आज वेदर पण एवढं खास नाही आहे.
हा, छान होतं, पण आता थोडीशी थंडी वाढली आहे.
आता इथून जेवण वगैरे करून आपण घरी चाललेलो होतो, पण इथे रोडवरतीच एक फ्रेश फ्रुट्सचं मार्केट आहे, तर तिथे आपण आता चाललेलो आहोत.
फ्रेश ऑरेंजेस छोटे, टैंजरीन, इसको टैंजरीन बोलते क्या छोटे वाले को? ये सब लीफ, ये हनी भी है रे. हाँ रुकना, मैं एक मिनट. ये देख, फ्रेश हनी.
चल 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 चल,
रुक रुक, मैं ले रहा हूँ.
चालेल.
ये क्या?
ऑरेंजेस,
ऑरेंजेस, संतरे.
संतरे संतरे.
इथून असे आपण फ्रेश फ्रुट्स घेऊन डायरेक्ट घरी गेलो आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ सुद्धा इथे संपत आहे आणि Californiaची जी आपली सिरीज होती ती सुद्धा इथे संपत आहे. आता लवकरच घेऊन येते नवीन व्हिडिओ कोणत्या तरी नवीन स्टेटचा. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती तुम्ही असेच कनेक्टेड राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा.